Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन करणाऱ्या शिक्षकाला पालकांकडून बेदम चोप, सेनापती कापशी येथील घटना. कागल तालुक्यातील सेनापती कापशी येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित रानडे विद्यालयाचा सहाय्यक शिक्षक निसार मुल्ला या शिक्षकाने विद्यार्थिनींसोबत अश्लील वर्तन केल्याचा प्रकार उघडकीस आला. त्यामुळे संतप्त पालकांनी मुल्ला यांस बेदम चोप दिला. याबाबत मुल्ला याच्या विरोधात मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की निसार मुल्ला हा रानडे विद्यालयात सहाय्यक शिक्षक म्हणून गेली काही वर्षापासून कार्यरत आहे. त्यांचे शाळेत मुलीशी गैरवर्तन करण्याचे प्रमाण काही महिन्यापासून सुरू होते. त्यांच्या या वर्तनाबद्दल शालेय व्यवस्थापन व मुख्याध्यापक यांच्याकडे तक्रारी झाल्या. शाळा व्यवस्थापन व मुख्याध्यापकांनी त्याच्यावर कारवाई केली नाही. त्यामुळे असह्य मुलींनी झालेला प्रकार पालकांना सांगितला. त्यामुळे पालकांच्या संतापाचा उद्रेक होऊन निसार मुल्ला यांना विद्यालयाच्या आवारातच बेदम चोप दिला. यापूर्वी मुल्ला याने मुरगुड शाळेतही मुलीशी गैरवर्तन केले होते. त्यावेळीही पालकांनी त्याला बेदम चोप दिला होता. त्यानंतर त्यांची बदली सदरची घटना सेनापती कापशीतील रानडे विद्यालय या ठिकाणी झाली. घटनेची माहिती मिळताच मुरगुड पोलीस घटनास्थळी हजर झाले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मुल्ला यांस मुरगुड पोलीस ठाण्यात घेऊन गेले. मुल्ला यांच्यावर कार्यवाही व्हावी यासाठी पालकांनी पोलीस गाडीला घेराव घातला. या घटनेचा निषेध म्हणून कापशी बाजारपेठ बंद करण्यात आली. मुल्ला यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आश्वासन पोलीस अधिकारी ए बी पवार यांनी दिले. संस्थेचा वरिष्ठ लिपिक यांनी घटनास्थळी येऊन त्यांना संस्थेतून तात्काळ बंडतर्फ केल्याचे पत्र दिले. निसार मुल्ला या नराधम सहाय्यक शिक्षकाने अश्लील गैरवर्तन केल्याबद्दल राज्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी पोलीस अधिकारी यांना फोन करून मुल्ला याला तत्काळ अटक करून कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी अजित कांबळे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.